Ramakrishna Hari आणि हाती घ्या तुतारी असा कार्यकर्त्यांनी निर्धार केला आणि आज अखेर कागलचे समरजित घाटगे यांनी भाजपला सोडून तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्यासोबत खुद्द समरजित राजे आहेत. काय सांगाल, आज अनेक वर्षाचा भाजप प्रवास संपतोय आणि तुतारी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, काय पाहिजे?
मी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या परिवर्तनासाठी आलो होतो. दुर्दैवाने एकोणीसला अपक्ष उभारायला लागलं आणि माझा पराजय झाला आणि तिथंच कागल विधानसभेचं नुकसान झालं. आता परत अपक्ष उभारून परत पराजय सोसून परत शाहू महाराजांच्या जन्मभूमीचं नुकसान करावं हे मला पटत नाही आणि त्यामुळे मी माझ्या सगळ्या नेत्यांना सांगितलं की मला आता हा निर्णय घ्यावा लागेल आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करायचा निर्णय घेतला.
खरं तर अनेक पक्ष आहेत, मग तुतारीत घेण्याचा निर्णय आपण काय घेतला?
तीन तारखेची सभा झाल्यानंतर तुम्ही मला परत प्रश्न विचारा.
खरं तर अनेक पंचवीस वर्ष या मतदारसंघावर मंत्री हसन मुश्रीफांनी एक वर्चस्व केलं होतं. आता तुम्ही त्यांच्या थेट आपली दोघांची लढत होणार आहे. गेल्या विधा विधानसभा निवडणुकीत अपक्ष लढला होता, अवघ्या काही मतांनी आपला पराभव झाला होता आणि आता तुम्ही भाजप सोडून तुतारी हातात घेताय, कसा?
पंचवीस वर्षाचं जे राज्य मुश्रीफ साहेबांचं होतं त्यांनी मतदारांनी केलं, कारण त्यांच्या डोक्यावर आदरणीय शरदचंद्र पवार त्यांच्या पाठीवर शरद पवार साहेबांचा आशीर्वाद होता. आता तो आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, तर येत्या काळामध्ये काय होईल आपल्याला दिसेल.
खरं तर लोकसभेत आपण ह्या विरोधी पक्षाचा प्रचार केला होता, आता त्याच आघाडीत आपण जात आहे, कसं एकंदर हे सगळं वातावरण?
नाही, जयंत पाटील साहेबांचा संपर्क खासदारकीच्या आधीपासून होता, पण मी त्यांना स्पष्ट म्हटलं की मी आता आपल्याला भेटू शकत नाही, मी जिथं आहे मी प्रामाणिक तिकडचा प्रचार करणार आणि आठ जून नंतर मी आपल्याला भेटीन. आणि मागच्या एक दीड महिन्यामध्ये त्या भेटी झाल्या आणि ह्यांचं तिकीट अकरा ऑगस्टला घोषित झालं. त्यानंतर आता पुढची पावलं मला घ्यावी लागली कागलच्या परिवर्तनासाठी. सो मी तिथं होतो, मी माझा राजधर्म पूर्ण पाळला, मी इथं आहे, मी माझं कर्तव्य पूर्ण निभावणार.
खरं तर भाजप सोडताय, काय नेमकं मनामध्ये, कारण मनातून सोडताय काय नेमकं राजकीय कारणासाठी?
माझे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेत्यांचा राजकीय संबंध आता बदललेत, पण माझे त्यांचे वैयक्तिक संबंध नेहमी राहणार.
खरं तर हसन मुश्रीफांनी यावेळी आता त्यांची उमेदवारी देखील जाहीर झालेली आहे. विकासाचा दृष्टिकोन त्यांनी पुढे ठेवलेला आहे, विकास झालेला असं त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत, ते सांगत आहेत. तो कसा पद्धतीने कागलचा विकास झालेला आहे आतापर्यंत, पुढील तुमची रणनीती कशी असणार आहे?
आता कुठल्याही व्यक्तीने ठीक आहे पंचवीस वर्ष विकास केला असेल तर मला सांगा की आज त्यांच्याकडे महायुतीचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, आता त्यांना अमित शाह साहेबांना पण आणायचं आहे, सगळी ताकद आहे. मग कागलच्या इतिहासामध्ये त्यांना तीन गट एकत्र आणायची आवश्यकता का वाटली? संजय बाबा आणि संजय दादांनी जे निर्णय घेतले ते त्यांच्या बाजूने बरोबर आहेत, पण त्यांना एकत्र आणायचं काम मुश्रीफ साहेबांनी केलं. मग एवढं काम केल्यानंतर कागलच्या इतिहासामध्ये तीन गट एकत्र आणायची त्यांना आवश्यकता का वाटली?
बरोबर ना?
विकास झालेला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
ते स्वतःच उत्तर द्यायला लागलेत ना. जर विकास झाला असेल तर तुमच्या दमवर तुम्ही आरामात जिंकाल. पण हे एवढं सगळं करायचं म्हणजे मीडियामध्ये पण बातमी आल्या की मला एकटं पाडलं गेलं, पण एकटं मला पाडायसाठी एवढे का कष्ट घ्यायला लागतात? बरोबर ना?
पडलाय तुम्ही एकटं?
हा हा जनतेची साथ आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद बस आहे.
एकटं पडलाय काय? पुढील रणनीती कशी असणार आहे?
त्या त्यावेळी बोलू.
खरं तर मगाशी जयंत पाटील साहेबांनी देखील म्हटले की टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करणार आहे. हसन मुश्रीफांचा कार्यक्रम या निमित्तानं होणार का?
त्याच्याबद्दल अधिक आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब बोलले तर बरं होईल.
खरं तर अशीच देखील चर्चा होती आणि तुम्ही देखील म्हटला की विधान परिषदेची आपल्याला ऑफर होती, मात्र हसन मुश्रीफांना हरवूनच तुम्हाला विजयाचा गुलाल लावायचा आहे.
नाही, मला काय ऑफर नव्हती. एखाद्या वेळेस ते देतील आणि मला त्यात इंटरेस्ट नाही, मी असं बोललो.
हां, मग ते विधान परिषद तुम्ही देण्याची एक शक्यता होती, मग ती तुम्ही घेतली नाही किंवा तसा स- वेळ तुम्ही
नाही, मला मला इंटरेस्टच नाही. मी राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्याचा आहे. ते लोकराजे होते, मी लोकातूनच आमदार होणार.
किती विजयाचा गुलाल आपण लावणार आहे. कार्यकर्त्यांना देखील उत्साह आहे. अं, अजयंत पाटलांनी देखील म्हटलेलं आहे की फक्त लीड मोजायचं. काय सल्ला असणार
नोव्हेंबरच्या निकालानंतर बोलू आपण त्याच्यावर <laughs> लीडबद्दल. आता आपण लीड बोलणं हे काही लोकांना सवय असेल की मला एवढ्या मताने विजय मिळेल, मी ते बोलणार नाही. म्हणजे तुम्ही जनतेला गृहीत धरणं, जनताच लीड देणार आणि ती लीड निकालानंतर आपण बोलू.
आहे? खरं तर आता विरोधकाच्याकडून अशी टीका होऊ शकते की मग तुम्ही काय केलं, पक्ष सोडला, त्यावर काय?
नेत्याला भेटून सोडला, तसं त्यांच्या बाबतीत बोलात येत असेल तर मला सांगावं. नेत्याला भेटून सांगून मी पक्ष सोडला, बरोबर. आज भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलाही नेता माझ्यावर टीका करत नाही, कारण मी त्यांना सांगून सोडला, बरोबर. ही नैतिकता आहे माझ्यामध्ये, बरोबर. हातामधले तिकीट आहे आणि पुढे सत्ता येणार नाही त्या भीतीपोटी मी त्या बाजूला गेलो नाही, बरोबर. त्यांच्या हातामध्ये राष्ट्राचं तिकीट होतंच, तेच उमेदवार होते शरद पवार साहेबांचे, बरोबर. तरी त्यांनी त्यांची साथ सोडली, सांगून तर सोडली नसेल. मी माझ्या नेत्याला सांगून, आणि ते पण जेव्हा त्यांनी मला तिकीटच नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी त्या बाजूला निर्णय घेतला.
कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, कार्यकर्त्यांना आता काय आव्हान करणार? कारण कामाला लागा असं देखील.
कामाला लागा. माझं मत आहे की विजयाचा मुहूर्तमेढ आहे, आपल्याला कष्ट घ्यावे लागणार, लोकांपर्यंत जावं लागणार, लोकांचा विश्वास आहे, प्रेम आहे, फक्त लोकांपर्यंत पोचा, लोक तुम्हाला साथ देतील. ही निवडणूक लोकच आपल्या हातात घेणार आहे, तर त्यांच्यावर संपर्क वाढवा.
धन्यवाद राजे NavaRashtra बोलल्याबद्दल. तर आपण बघितलं की हे होते समरजित घाटगे यांनी विजयाचा गुलाल आपणच आपणच घेणार आहे असं त्यांनी यावेळी विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कागल, कोल्हापूर.